प्रभाग क्रमांक आठ मधून मेहमूदभाई सय्यद यांच्या उमेदवारीची जोरदार मागणी. ए पी जे अब्दुल कलाम सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष मेहमूदभाई सय्यद हे समाजकारणात सक्रिय असून सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांवर सातत्यानं काम करून त्यांनी आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक सामाजिक, शैक्षणिक आणि जनहिताचे उपक्रम यशस्वीरित्या राबविण्यात आले आहेत. स्थानिक नागरिकांनी प्रभाग क्रमांक आठ मधून मेहमूदभाई सय्यद यांना उमेदवारी देण्यात यावी अशी जोरदार मागणी केली आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की मेहमूदभाई सय्यद हे सर्वसामान्यांच्या अडचणी सोडविण्यास नेहमीच तत्पर असतात आणि त्यांच्या नेतृत्वाखाली प्रभागाचा सर्वांगीण विकास साध्य होईल असा त्यांना विश्वास आहे. प्रचंड बहुमताने निवडून येतील अशी खात्री नागरिकांनी दिली आहे.
शिर्डी नगर परिषद सार्वत्रिक अ, निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस हे आताच अ, फॉर्म भरण्याची तारीख आलेली आहे आणि आपण बघितलं की आम्ही कमीत कमी बारा वर्षापासून तेरा वर्षापासून माननीय नामदार साहेब अ, आणि डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भारतरत्न doctor A P J Abdul Kalam सेवाभावी संस्था ही संस्था चालवतो. या संस्थेमध्ये आम्ही अ, सात वर्षापासून सामुदायिक विवाह, आमचे रुग्णवाहिका, तीन रुग्णवाहिका आहे आमच्याकडे आणि गोरगरिबांसाठी आम्ही अ, प्रत्येक अ, वस्तू किंवा लॉकडाऊनमध्ये झ- झालेले जे कामं ते आम्ही केलेले आहेत. आणि इथंच आता आम्ही तीन वर्षापासून जे आम्ही दानपेटी बसवलेली आहे, ते दानपेटी बसून अ, अ, सगळ्या समाजासाठी ते अ, हॉस्पिटलसाठी ते पैसा काम येतो किंवा अंत्यविधीसाठी तो पैसा काम येतो. आणि आम्ही एवढे सारे कामं केले, त्या माध्यमातून आम्ही एक आत कधी उभं राहायचा विचार नाही केला, पण ह्या वर ह्या अ, वेळेस दोन हजार पंचवीस मध्ये आम्ही नामदार अ, राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब यांना एक विनंती केली आहे की समाजासाठी एक आम्हाला अ, आठ नंबर अ, व- प्रभागसाठी आम्हाला उमेदवारी भेटावी, जेणेकरून अ, पूर्ण समाजाचे कामं होतील, पूर्ण नागरिकांचे कामं होतील. आणि मी अ, त्यांचे आभारी आभारी व्यक्त करीन. जर मुस्लिम समाजाला पहिल्यांदा त्यांनी आम्हाला तिकीट दिलं तर खूप खूप मी त्यांचे आभार व्यक्त करेन. आणि तुम्ही आता मागे बोर्ड बघतच असाल, आमच्या ऑफिसमध्ये प्रत्येक कामाची आम्ही हे पावती बनवली आहे. पावती म्हणजे अशी की दर दरवर्षी सामुदायिक किंवा रक्तदान शिबिर, रक्तदान शिबिर आम्ही वर्षातून दोन किंवा तीन वेळेस घेतो. आणि त्याच्यानंतर हिजामा कॅम्प असेल, अं, गोरगरिबांची मदत असेल, कोणत्याही बाबतीत अं, किराणा किराणा सामान असो, प्रत्येक बाबतीत आम्ही आमची संस्था अग्रेसर आहे. आणि ह्याच अग्रेसरमुळे आम्ही साहेबांना विनंती करतो, अं, पंचवीस वर्षापासून आमचा कोणताही नगरसेवक किंवा नगरसेविका हे निवडून आलेली नाहीये. त्यांनी ह्यावेळेस आम्हाला संधी द्यावी आणि या संधीचं आम्ही सोनं करून दाखवू आणि पूर्णपणे पूर्ण ताकदीने आम्ही लढून दाखवू. आणि नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब हे- यांचा अं, जे पण आम्हाला अं, महिला किंवा जेंट्स या आठ नंबरपासून आम्हाला जो उमेदवारी देतील, आम्ही त्यांना अं, भरघोस असा मतांनी निवडून आणू.